तर इकडे लातूर जिल्ह्यात मुसळधार पावसामुळे सर्वच नद्यांना पूर आला, त्यामुळे पिकांचंही मोठं नुकसान झालंय. काही ठिकाणी माती खचून झाडं उन्मळून पडली, त्यामुळे रस्ते बंद झालेत. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेली उडीद आणि मुगासारखी पिकं हातची जाण्याची शक्यता वर्तवली जाते. हे दृश्य पाहतोय, शेतात मोठं नुकसान झालेलं आहे. मुसळधार पाऊस गेल्या 2 दिवसांपासून पडतोय. ग्रामीण भागातल्या रस्त्यांची अवस्था सुद्धा दयनीय झालेली आहे, पिकांची अवस्था ही दयनीय झाली आहे. त्यामुळे उडीद आणि मूग या पिकांना मोठा फटका बसला आहे. आपले प्रतिनिधी विष्णू बुर्गे आपल्याला माहिती देणार आहेत. तुर्तास ही आपण दृश्य पाहतोय, लातूरमधली परिस्थिती आपण पाहतोय. लातूरमध्ये उडीद आणि मूग या पिकाला मोठा फटका बसला. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून पाऊस जोरदार बरसतोय आणि आज रात्रीपासूनच पावसाचा जोर प्रचंड वाढला आणि त्यामुळे ग्रामीण भागातली ही स्थिती आपण पाहतोय. ग्रामीण भागातली उडीद आणि मूग यासारखी पिकं या पिकांना फटका बसलेला आहे. साधारण 120 ते 150 दिवसांचं हे पीक आणि या पिकांना फटका बसलेला आहे. हातात तोंडाशी आलेलं हे पीक आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होणार आहे आणि आता पंचनामे केल्यानंतर या नुकसानीचा आपल्याला अंदाज येऊ शकेल. मात्र तुर्तास हे दृश्य पाहतोय, त्यावरून मोठा फटका, आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसल्याचं दिसतंय. विष्णू बुर्गे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विष्णू, लातूरमधली स्थिती पाहतोय, मोठ्या प्रमाणावर उडीद, मूग या पिकांना फटका बसलेला आहे. इतरत्र पाऊस जोरात कोसळतोय. सध्याची लातूरमधली काय स्थिती आहे, काय पावलं उचलली जात आहेत जिल्हा प्रशासनाकडनं?
खरं तर मागील 4 दिवसापासून जे आहे ते लातूर जिल्ह्यामध्ये सर्वत्र पाऊस होताना पाहायला मिळत आहे. छोटे मोठे जे तलाव असतील किंवा धरणं असतील हे तुडुंब भरल्याचं पाहायला मिळत आहे. मागील काही वर्षाचा रेकॉर्ड तोडलाय की काय अशी परिस्थिती लातूर जिल्ह्यामध्ये आहे. हे जरी असलं तरी महत्वाचे जे दोन धरणं आहेत, ज्याला लातूर शहराला पाणी पुरवठा केला जातो ते मांजरा धरण आहे आणि दुसरं तेरणा धरण आहे. जे दोन मोठे धरण आहेत, उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये एक आहे आणि दुसरं जे धरण आहे ते बीड जिल्ह्यामध्ये आहे. मात्र हे दोन्ही धरणं जे आहेत तुडुंब भरल्याचं पाहायला मिळतंय, त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जे आहे ते सुटलेला आहे. तर दुसरीकडे मात्र ज्या पद्धतीनं 4 दिवसांमध्ये पाऊस होतोय त्यामुळे मोठ्या प्रमाणात जे आहे ते नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. ते शेती पिकांचं नुकसान झालंय. उडीद असेल, मूग असेल हे लवकर काढणीला येतात आणि त्यामुळे या दोन्ही पिकांचं जे आहे ते नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या सर्वांचे पंचनामे करावेत अशी मागणी जी आहे ती शेतकरी करत आहेत. मात्र 30 दिवसांच्या प्रतीक्षेनंतर काही ठिकाणी लातूर जिल्ह्यातला पाऊस झाला होता, मात्र मोठ्या पावसाची प्रतीक्षा जी होती ती लातूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना असेल किंवा नागरिकांना होती, ती प्रतीक्षा कुठे ना कुठे संपलेली आहे. 4 दिवसांपासून ज्या प्रमाणात रेकॉर्ड पाऊस झालेला आहे त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा असेल किंवा शेती त्या सिंचनाच्या पाण्याचा प्रश्न आहे तो सुटलेला आहे. मात्र या सगळ्या पावसामुळे जे आहे ते शेती पिकांचं मोठं नुकसान झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे शेतकऱ्यांची एक मागणी आहे, ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे, ज्या नदी पात्राच्या कडेचे जे शेत आहेत त्यामध्ये पाण्याचं प्रवाह गेल्यामुळे शेती पिकांचं नुकसान झाले आहे, त्या ठिकाणी जाऊन लवकरात लवकर प्रशासनानं पंचनामे करावेत अशी मागणी होताना दिसत आहे. मात्र मागील काही दिवसापासून जी मोठी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा लातूरकरांची संपलेली आहे. अनेक धरणं जे आहे ते मोठ्या प्रमाणात तुडुंब भरल्याचं पाहायला मिळतंय. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आणि सिंचनाचा पाण्याचा प्रश्न सुटलाय. पुढील 2 वर्ष हे पाणी पुरेल एवढा पाणी साठा झालेला आहे. त्यामुळं जरी पाऊस मोठा असला तरी दिलासादायक आहे किमान लातूर जिल्ह्यासाठी असंच म्हणावं लागेल.
अगदी दिलासादायक आहे लातूर जिल्ह्यासाठी. वर्षभराच्या पाण्याची बेगमी झालेली आहे, मात्र नदी शेजारच्या शेतांमध्ये जी जमीन खरवडून गेलेली आहे, पिकांचं नुकसान झालेलं आहे, त्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी तिथले शेतकरी करतायत. धन्यवाद विष्णू दिलेल्या अपडेट्सबद्दल.